तोरणचं काम चालू.
जास्त वाढला ना तर असा फिरवतोडे.
आमच्या ह्या आमच्या ट्युशन बघा, चंद्रयान त्यांनी उतरवलंय पोईप गावात,
पहिल्यांदाच
पहिल्यांदाच यशस्वी झाले बोलतात मित्रांनो. बघा ही कांगलं आणि काय ही कौंडाळा आणि मार कलर.
ही कौंडा.
समीर भाऊ आपले कलर मारतायत. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आलो आहोत गणपतीला एका दिवस राहिलाय आणि आपला प्रणील ganpatidecoration करतोय. आज सकाळी झाला मुंबईवरून. तर चला तर बघूया काय decoration करतोय समी आपला प्रणील पालव. <laughs> प्रणील पालव काय करतायत बघूया. हे प्रथमेश पालव, प्रणील पालव, अरे अंदाज दिसतोय. हा बघा decoration बघा, चंद्रयान त्यांनी उतरवलंय पोईप गावात,
पहिल्यांदाच
पहिल्यांदाच यशस्वी झाले बघू शकता.
दुसरं घेऊन येतं.
इथे काय लावणार आहे?
बायको पाठवतो का?
होय,
सगळ्या बायको पाठवत गणपती सगळ्या
गणपती नाही, गणपती जाऊ उद्या
येता ना
येता
कधी येता?
तेवीस तारखेक बसता
मम्मी येता
ना.
उलटा कर, उलटा कर ना.
नानी वर नाही
इली वरती जा, सारा होता अर्धा बाकी होता ना.
सारवता आता रात्री बघू काय
काय
सारवान खळा
हो,
खळ्यात हात घातल्याशिवाय गावता ना.
आमचा खळा झाला पण ओळे बाकी आहे.
खळा सारव पाया, घरात सारव पाया.
वाकडा.
शमी आपला प्रणील कर तू, साटम मामाकडे जातो बघ, जाऊन येतो.
तिकडची
काय गेलं साटम मामा घराकडे असत काय खडे गेले?
कोण साठवत
बरोबर.
आता होईल.
इल्ले आता बघले.
अं, प्रणील पालव यांचं गणपती decoration बघून झालंय. आता आपण साटम मामाच्या घरी जाऊया. साटम मामा बघा, समोरच घर आहे प्रणील पालवच्या. हे बघा, हे समोरचं घर. चला तर बघूया काय decoration केलंय साटम मामांच्या घरी. हे साटम मामांचं घर बघा, उतार किती आहे, चौकात जायला लागला तर विकेट. चलो साटम मामा आणि साटम मामांचं घर बघूया, decoration काय केलंय. decoration झालं तर पूर्ण, थोडं बाकी आहे, बाकी आहे थोडं. झालं, मस्त गेले. मित्रांनो, अं, प्रणीलचा decoration चं काम चालू आहे प्रणीलचं आणि साटम मामांचं चालू आहे. आता आमचं decoration चं काम चालू करायला आता आले आहेत बॅनर ठोकायला साईडनी. तर चला तर बघूया बॅनर decoration. हे बघा आमचं वड, आमचं गणपती decoration हे बघा असं होणार आहे. हे बघा, दिस is decoration. या समीर पालवाने मेहनत करून वड आणलेला आहे. या
पंधरा दिवस
बघा आमच्या गणपती decoration चालू आहे. इथे वड लावतो, वड जा गणपती स्वामी समर्थांचं रूप आहे, त्यामुळे ते बघा इथे साईडला बॅनर लावले आहेत.
बाजूला आता काय रे वायर सोड ना खाली कमी.
तर हे बघा, इथे बॅनर आहेत आणि इथे हे हे आमचं
आता welcome
तोरण पट्टा.
एक समान वर खाली वर खाली होते ना
हे बघा, का आलं ते पण इथे हे, इथे कुठं लावलं? असा गोल फिरणार
अक्को असा गोल.
असा. किती फूट आहे? किती फूट?
याचा ऐक.
आमच्या वडा झाडाला
असं
खोडा खोड लावतो आम्ही.
साईडसून घेऊ.
हा घे. तारेन बाणांनो.
हा भाऊ बारीक हे करून येतात बारीक हा.
असला काय दाखवू नको, बेइज्जती करते ना आम्ही.
भिज्जती घातली. नंतर बघा ना लास्टला. हा समीर,
आतमध्ये जाते बाबू, व्हायचं आतमध्ये जाते हा.
हो, लास्टला खतरनाक.
लास्टला बघा, लास्टला खतरनाक. हे इथे हे ट्रेलर हा फक्त.
अगं असं राहिलं तरी जमात ना, तेव्हा रुंद दिसात, वड मोठो दिसात.
नाही नाही, तसं नाही. आतमध्ये गेलं. हे बघ, एक ठेवते.
काढ
अशी वेगळी फांदी होईल अशी.
ता काढ, ता काढ बाबल्या.
अशी होईल, दिसणार नाही गणपती.
ता काढ, चल काढ. बाबल्या, ता काढ.
अरे
हा, काढ काढ, चला.
त्यापेक्षा मी तर सांगते हय एक बांधीत हय एक पण हेकाच घन कर.
चल चल चल.
पर्यंत येतात
इकडे decoration चालू आहे आणि बाहेर इथे घरातल्या तोरणचं काम चालू.
असा फिरव ना ए बाबू, जास्त वाढला ना तर असा फिरव तडे.
कडे कडे तिकडे कडे घेऊ का?
आमचे ह्या आमच्या टी शर्ट
तडे का?
तिकडे जाय ना पेटता.
अरे अरे पेटता नाही बाबल्या, मग तडे वायर वाढीव जातली या.
नवीन तोरण आणलं आता त्याला.
वायर घालून गई वाढीव मी मारी जाते अडे.
बबल्या वाढला तर तिकडे आतमध्ये
आमचा बाबलो, this is this is Bablo, this is Jagu.
तडे ना वाढलं ना तर आतमध्ये फिरूक मिळा.
मुंबईवर देवावर आलाय बघा काम करायला गणपती स्पेशल.
वाढलं तर आतमध्ये फिरवायला.
केस तकडे
कपडे अडकले दुसरं तोरण घेऊन गेलो.
इकडे तोरण लागणार आहे इकडे बघा या बर्गनवरती.
आता केस तकडे सागऱ्या
अरे वा, शूटिंग चालू आहे.
हा, आमचे शाबा का आमचे खजिनदार
शूटिंग.
झालं मोठा.
इकडे काम करतायत.
ए बाबल्या, सोन्या, असा की नाही त्याच्या ह्याच्यात सून
हा.
तकडे कडे दादा.
तडे नाही.
तर इकडे चालू आहे, इकडे पण चालू आहे, युद्ध पातळीवर काम चालू आहे decoration चं.
काय दिले मी मग
झालो.
हे बघा,
हा तो.
आता सुक्यान अडकला.
हा युद्ध पातळीवर काम चालू आहे.
युद्ध पातळी काम चाललंय आणि मी मजा बघतोय सगळे.
समीर पालो आमच्या युद्ध पातळीवर काम सुरू करत आहे.
समजलं?
उद्या गणपती आहे.
युद्ध पातळीवर काम चालू आहे आणि मी मजा बघतोय सगळ्यांची. काय आडेचा आणि तडेचा काय तू हा? मी फक्त ब्लॉकच बनवतोय गावी येऊन.
आमचे कुणाल कुणाल वेंगुर्ले काय कामाचे नाही, ते रात्री ते रात्रीचं काम आहे, रात्रीचे रात्रीचे काम करतात.
रात्रीचं काम असतं आपलं, नाईट नाईट मारतो आम्ही.
ते मित्रांनो इथे हे बघा
का पण जाऊया कोणाला आपण? काय करूचा तुझा? जाऊया ना माझ्यावर. उगाच मी आपले माका आंघोळ बिंघोळ मेला करूची घरात तयारी.
लाल कलर मारला इथे खोडाला, वडाचा खोड इथं अर्ध बाकी आहे. इथे कलर लावला, इकडे
उद्या देते हिरे आणून, हिरे आणून उद्या येते लावशी मा.
कपडा बांधलाय, कलर मारला,
हा नाही ते हिरे घराकडे आणून लावले तरी जमतीत ना.
आरामशीर.
काय
मार कलर. समीर भाऊ आपले कलर मारतायत.
हे झाड काढल्याशिवाय, हे पाना बिना लागल्याशिवाय जवळ दिसणार नाही बरोबर.
हम्म
सगळा लागा पाहिजे.
तोरण तोरणी तो लावला बाहेरचं. हे बघा भारी तोरण वाटतंय. हे बघा हे पेटल्यावरती
एकच कलर यो निळो उलटा म्हणजे निळोच कलर.
हे बघा
अरे पण हे दिवाळात तर लावायचा होता, मध्येच लावला हे.
तोरण काय भारी वाटतंय.
ह्या लाईनला तुम्ही भिंत कुठले कोण कुठले लावला कामाला.
हे बघा भारी वाटतंय. मित्रांनो आमच्या गणपती decoration चालूच आहे बघा, पाठी बघू शकता. तर आता जात आहे प्रणीलच्या गणपती decoration बघायला किती झालंय किती नाही ते. चला हे बघा प्रणीलचं decoration आता ढग झालेलं आहे इथे लावून. तर हे बघा, हे बघा इथे साईडनी असं केलेलं आहे त्यांनी. इथे पण ढग येणार. ए कुणा कुणा बोलतोय, इथे ढग येणार ना प्रणील? इथे प्रणील इथे ढग येणार ना, ढग येणार इकडे. इथे माशी ढग येणार आहे बघा. हे ढग लाईट रात्री पेटणार, लाईट पेटणार. चला किती वाजेपर्यंत लास्ट धावशील? हा बघा एक प्रणील पालक decoration करतायत, मंगल्यान उतरवतायत.
हुशार असताना बरोबर काम करतो.
कधीपर्यंत होईल?
गणपती चाललो पण मुंबईला.
आज decoration करून मुंबईला चालला, आता परत लाचू सोडा गणपती सोडायला येणार.
काय टेन्शन
प्रथमेश पालक थांबणार आहेत त्यांच्या त्यांचे बंधू.
आपलं गणपती देवाण घेऊन बसवलो, तिथे ठेवलं, आपण कामाक सुरुवात आराम झाला तुमचा.
आता चाललो परत आपल्या घरी. नाही रे, घरी आलेलो आहे.
सुरुवात झाली. दीड दिवसांनी.
बाबा तोरण पट्टीला तोरणच पट्टी लावते बघा, सगळे गायब झालेत. हे पट्टा लावला तोरण हे बघा, ते पट्ट्यान तोरण लावलं तर भारी वाटतंय. कुठे आदू? हे आदू इलेक्ट्रिशियन आहे. हे बघा हा
वेगवेगळे हो.
गणपती
आणखी या गाणं.
बसणार. मग आता कधी करतोय.
आणि हय
मित्रांनो गणपतीला जी माती सजवतो त्या मातीला लागणारी फळं आणि फुलं ते आमचे पोटले का सांगणार आहेत. कुठलं हे फळ कुठचं? हे फळ सुपारी,
हा हे सुपारी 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 पुन्हा
सुपारी. ह्याला ह्याला काय बोलतात?
कार्यकर्ते.
ह्याला.
ही शेरवडा शेरवड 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 शेरवडा.
शेरवड आणि ते
ती कांगडा.
त्यांना कांगलं बोलतात मित्रांनो.
हां
बघा ही कांगलं आणि काय ही कौंडाळा
हां ही कौंडा. हम्म.
आणि हे हा नारळ आणि आणि काय ना एवढे वस्तू लागतात.
आणि ती नारळ, ही नारळ. आणि काय नाही.
आणि हे
आणि केवण, ही केवण, ही केवण लागता दोन.
हे केवण आणि हे ना पिवळी फुलं मिक्सला हे मिक्स केलात ना याच्या मिक्स केलात ना हे पिवळी फुलं आणि हे
नाही नाही, ती
हरण हरण
हरण नाही, ती शेरवड आहे.
शेरवडा.
हरण हरण हरणाची फुलं सफेद पिवळी
हरण नाही.
पिवळी फुलं पण असतात.
हरणाची एक पट आहे म्हणजे कोणती
बरोबर आहेत ना रे?
चार. ठीक आहे.
गेल्या वर्षी बनवला व्हिडिओ, पण आता पण बनवतो.
चार.
बघा इथे लागतं ही पानं माती सजवायची, तुम्हाला दाखवतो. बघा तुमचे पप्पा सजवतायत माती
ये ये मटन बिर्याणी,
decoration साठी. आता कधी लावू काय माहिती. इकडे एक्स्ट्रा केलात ना
चिकन चिकन
मित्रांनो. माती तयार झाली आहे पूर्ण. हे बघा फळं लावून चांगलं लावून हे बघा खालून दाखवतो. हे बघा माती तयार झालेली आहे. आता हे कधी होणार decoration काय माहित नाही, वाट बघतोय समीरजी.
येताना त्या कोपऱ्यापासून अशी घेऊ
चला तोपर्यंत
डोक्याला लागेल.
वाट बघूया समीर दादाची. मित्रांनो आपलं decoration झालेलं आहे. तर सकाळ झाली decoration करायला, त्यामुळे घाई होती, त्यामुळे व्हिडिओ टाका भेटला नाही. डायरेक्ट व्हिडिओ दाखवतो decoration चा. बघा मित्रांनो काय खतरनाक असं decoration केलेलं आहे. बघा थोडं मोठं बाकी आहे. तर इथे आपल्या गणपती बाप्पा विराजमान होणार. इथे परत इथे परत शीट येणार गवताची. बस तर मित्रांनो, व्हिडिओ इकडेच संपवतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आता गणपतीची व्हिडिओ येणारच, आमच्या वाडीचे गणपती आहे, तुम्हाला दाखवणारच ते व्हिडिओ. व्हिडिओ येत असेल गावाला आले तर. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.